नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घे. चला सुरू करूया. राज्यातील महिला व बाल विकास विभाग अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती दिनांक निश्चित करण्याबाबत महिला व बाल विकास विभागामार्फत दिनांक 13 डिसेंबर 23 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील अंगणवाड्यामधील कार्यरत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन कर्मचारी सेवा समाप्ती व हे महिला व बाल विकास विभागाचे दिनांक 30 नोव्हेंबर 2018 रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आली आहे. सदर मानधनी कर्मचाऱ्यांच्या पदभरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता राज्य शासनाकडून सदर पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये सदर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा दिनांक हा प्रत्येक वर्षातील दिनांक 30 एप्रिल हा निश्चित करण्यात आलेला आहे, जेणेकरून सदर पदावर भरती करणे सोयीस्कर ठरणार आहे. तर सदर कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीबाबत दिनांक 30 नोव्हेंबर 2018 व दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार कार्यवाही व कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. दिनांक 1 जानेवारी ते दिनांक 1 मे या कालावधीमध्ये जन्म दिनांक असल्यास त्यामध्ये वरील दोन्ही दिवस धरून त्यांचे कॅलेंडर वर्षाच्या दिनांक 30 एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. जन्म जर दिनांक 2 मे ते दिनांक 31 डिसेंबर या दरम्यान असल्यास पुढील वर्षाच्या दिनांक 30 एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त देण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.